सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी बघणार आहोत. उन्मेष जोशी आज पुन्हा एकदा ईडीच्या कार्यालयामध्ये दाखल झाले आहेत. उन्मेष जोशी यांची आज सलग दुसऱ्या दिवशी चौकशी होणार आहे. कोहिनूर मिल प्रकरणी उन्मेष जोशी यांची आज पुन्हा चौकशी होणार आहे. आपण बघतोय उन्मेष जोशी हे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे पुत्र आहेत आणि या सगळ्यामध्ये आपण बघतोय दुसऱ्यांदा सलग दुसऱ्या दिवशी आज त्यांची चौकशी होणार आहे. अधिक माहिती घेऊयात, प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, आपण बघतोय काल 7 तासांच्या चौकशीनंतर आज पुन्हा एकदा उन्मेष जोशी ईडीच्या कार्यालयामध्ये दाखल झालेत.
नक्की संदीप, काल ईडीने उन्मेष जोशी यांची संपूर्ण चौकशी केली. कोहिनूर मिल प्रकरणामध्ये जी गुंतवणूक झाली आहे आणि ज्या पद्धतीने परतावा दिला गेला या सगळ्यांच्या बाबतीत ही संपूर्ण चौकशी होती. काल जवळपास 7 ते 8 तास चौकशी झाल्यानंतर त्यांना कालच सांगण्यात आलं होतं की तुम्हाला पुन्हा या ठिकाणी बोलावलं जाईल. आज सकाळी आता 5 मिनिटांपूर्वी ते ईडीच्या कार्यालयात दाखल झाले आहेत आणि आता आणखी ईडीचे काही प्रश्न असतील त्या संदर्भात देखील जी प्रश्न आहेत ते आता उन्मेष जोशी यांना विचारले जातील. आणि आज काल एवढी नाही पण आज काही प्रमाणात त्यांची पुन्हा एकदा मोठी चौकशी होण्याची शक्यता आहे.
अगदी या चौकशी संदर्भातले सगळे अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय कोहिनूर प्रकरणी उन्मेष जोशी यांची आज पुन्हा चौकशी होणार आहे. ते दाखल सुद्धा झालेले आहेत ईडीच्या कार्यालयामध्ये. काल उन्मेष जोशी यांची तब्बल 7 तास चौकशी झाली. तर दुसरीकडे मनसे पदाधिकाऱ्यांचा थोड्याच वेळामध्ये बैठकीला सुरुवात होती आहे. राज ठाकरेंना ईडीची नोटीस आल्याबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. तर 22 तारखेलाच म्हणजेच गुरुवारी राज ठाकरेंची ईडीकडून चौकशी होणार आहे. दरम्यान राज ठाकरेंना ईडीची नोटीस बजावल्यानंतर मनसेनं ठाण्यात 22 तारखेला बंदची घोषणा केली होती. मात्र तो बंद मनसेनं सध्या मागे घेतलाय. राज ठाकरेंना 22 तारखेला ईडीनं चौकशीसाठी बोलावले आणि यानंतर आता आक्रमक झालेल्या मनसे कार्यकर्त्यांनी मुंबईमध्ये पोस्टरबाजी केली आहे. या पोस्टरमधून भाजपला इशारा देण्यात आलेला आहे. आपण बघतोय मनसे कार्यकर्त्यांमध्ये एक संताप असल्याचं पाहायला मिळत आहे. राज ठाकरे यांना नोटीस बजावलेली आहे ईडीनं आणि कुठेतरी भाजप आकसापोटी हे सगळं घडवून आणतंय असा आरोप मनसेकडून केला जातोय आणि त्याचमुळे हे सगळं पोस्टरबाजी सुद्धा केली जाते आहे. अधिक माहिती घेऊयात, प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रणाली, पोस्टरबाजी केली जाते, नेमकं काय म्हणण्यात आलेलं आहे पोस्टर्सवर? आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मनसे कार्यकर्त्यांची बैठक किती वाजता आणि काय काय कधी सुरू होणार आहे?
थोड्याच वेळात मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक जी आहे ती सुरू होणार आहे. राज ठाकरे यांना कोहिनूर प्रकरणामध्ये ईडीची नोटीस आल्यापासून मनसैनिकांमध्ये कुठे ना कुठे एक चिंतेचं, संतापाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे सातत्यानं त्यांच्याकडून प्रयत्न केला जातोय की 22 तारखेला ज्या वेळेला राज ठाकरे यांना ईडीच्या चौकशीसाठी बोलवलं जाणार आहे त्यावेळेला नेमकं मनसैनिकांना काय काय करता येईल. आपण बघितलं की ठाण्यामध्ये बंदची हाक देण्यात आली होती, परंतु ती आता मागे घेण्यात आली आहे. तर दुसरीकडे मुंबईमध्ये सुद्धा कालपासनं बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे, पण आज मुंबईभरातल्या आणि बाहेरच्या इतर जे पदाधिकारी आहेत त्यांची आज बैठक आहे. ती बैठक थोड्या वेळात सुरू होईल. या बैठकीमध्ये निर्णय घेतला जाणार आहे की नेमकं 22 तारखेला काय करता येईल. साधारणतः असंच 11 वाजेच्या सुमारासच राज ठाकरे यांना सुद्धा चौकशीला बोलवलं जाईल. तोपर्यंत Maharashtra भरातून मोठ्या प्रमाणावर सैनिक मुंबईमध्ये दाखल होतील आणि हे सैनिक जे आहेत ते राज ठाकरेंबरोबर ईडीच्या कार्यालयापर्यंत जातील अशी माहिती जी आहे ती कालपर्यंत मिळत होती. परंतु आजच्या बैठकीमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांचं एकूण म्हणणं काय आहे, किती लोक येऊ शकतात, कारण आपल्याला माहिती आहे की राज्याच्या काही भागांमध्ये जे आहे ते पूर आलेला आहे आणि त्यामुळे किती कार्यकर्ते येऊ शकतात, त्याचा काय परिणाम होऊ शकतो, या सगळ्या गोष्टींवर जे आहे ती आज ही बैठक आधारलेली आहे आणि त्यामुळे या बैठकीच्या शेवटी काय निर्णय होतो याकडे आपलं लक्ष असेल.
अगदी
संदीप.
अगदी या सगळ्याचे अपडेट प्रणाली आम्ही तुमच्याकडून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.